नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण टोमॅटो आम्लेट बनवूया. झटपट होणारा आणि चवीला एकदम रुचकर आणि करायला एकदम सोपी. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. हे बघा, आपण टोमॅटो आमलेटसाठी काय काय साहित्य घेतलं ते सांगते मी तुम्हाला. 10-12 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या हिरव्या, अर्धा कांदा बारीक चॉप करून घेतलेला, भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, एक टोमॅटो, 2 टोमॅटो जाडसर कापून घेतले, बारीकच करायचे आहे आपल्याला. 1 वाटी मोठी वाटी बेसन, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ, थोडा ओवा, थोडी हळद आणि चवीनुसार मीठ, लाल तिखट. आणि हे जे काप घेतले आपण, हे काप आपल्याला टोमॅटोचे आमलेट सजवण्यासाठी लागतील आणि तेल. एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला टोमॅटो आमलेटसाठी लागेल. हे बघा, आपण टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतली. आपले टोमॅटो कमी पिकलेले असल्यामुळे लाल रंग आला नाही ह्या पेस्टचा, आणि पिकलेले जर असले तर खूप लाल रंग येतो. हे आपण पूर्ण साहित्य याच्यामध्ये काढलेलं आहे, हे काढून घेऊ. आणि याच्यामध्ये आता बेसन, तांदूळाचं पीठ, रवा, तांदूळाच्या पिठामुळे खूप कुरकुरीत येतात, हळद थोडी आणि ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. ओव्यामुळे खूप छान सुगंध येतो. कोथिंबीर आणि कांदा बारीक कापलेला आणि लाल तिखट. रंग येण्यासाठी टाकलं लाल तिखट, नाही तर हिरवी मिरची आपण वाटलेली आहे. आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आधी आणि नंतर पाणी टाकायचं. हे थोडंसं घट्ट सरस ठेवायचं असतं पीठ. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. आणि आपल्याला हे जास्त पातळ नाही करायचं, कारण हे थोडंसं दाटसरच ठेवायचं असतं टोमॅटो आमलेट. आणि आता हे थोडं पाणी टाकलं मी किंचित आणि आता हे फेटून घेते मी. आणखी थोडं टाकते पाणी, कारण आपल्याला तव्यावर टाकल्यानंतर पसरवता आलं पाहिजे चमच्यानी, एवढं घट्ट ठेवायचं. अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं, भज्यापेक्षा थोडंसं पातळ झालं आपलं. आता हे रेडी. आता गॅसकडे वळूया. बघा, मी आता तेल लावून घेते टोमॅटो आमलेटसाठी तव्याला. तवा छान गरम होऊ दिलेला आहे मी आणि गॅस कमी केलेला आहे. आणि आता आपण आमलेट टाकूया.
तुम्हाला छोटे मोठे कसे आवडतात आकारामध्ये तसे तुम्ही ठरवा आणि टाका. मला जास्त मोठे नाही आवडत, छोटे छोटेच आवडतात, कारण छोटे छोटे केले तर गरम गरम खायला पण मिळतात आणि दिसायलाही छान दिसतात. आणि आता याला आपण सजवूया असं. बघा, या चकत्यांना मी थोडं किंचित मीठ लावून ठेवलेलं आहे. एकदम पातळ अशा स्लाइस तयार करायच्या आणि त्या अशा लावायच्या. आणि आता याच्यावरती झाकण ठेवूया. जे आपले वरून लावलेले टोमॅटो आहेत हे पण शिजतील आणि आमलेट पण छान होईल. बघा, आपण आता उघडून पाहूया. बघा, वरच्या बाजूने टोमॅटो आमलेट पूर्ण सुकलं म्हणजे आपलं टोमॅटो आमलेट झालं खालच्या बाजूने. आणि याला वरून आपण आधीच तेल लावून घेऊया छान. आणि आता याला उलथून घेऊया. वाव, बघा किती सुंदर झालेला आहे. टोमॅटो आमलेटचा रंग असाच असतो, ब्राऊन, कारण आपले टोमॅटो जास्त पिकलेले नसल्यामुळे आपल्या टोमॅटोचा ऑमलेटचा रंग लाल आला नाही. याला पण मी वरून थोडं तेल लावून घेते आणि आता होऊ देऊया. बघा, आपण झालं का बघूया आता. वाव, छान रंग आला. बघा किती सुरेख दिसते टोमॅटो आणि शिजले पण हे. आणखी आपण याला थोडंसं होऊ देऊया. बघा, आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि दुसरं टाकूया. आता हे आता तेल लावून घेते मी आणि ऑमलेट टाकून घेते. गॅस कमी करायचा, तापलेला आहेच तवा. पूर्ण जसं जास्तीत जास्त गोल येईल असा प्रयत्न करायचा. आपण कांदा टाकलेला आहे त्याच्यामुळे एकदम गोल आकार नाही येत त्याचा. आणि आता याला वरून ह्या स्लाइस लावायच्या. सुंदर दिसण्यासाठी आहेत आणि चवीमध्ये पण थोडा फरक पडतो. आणि आता याच्यावरती झाकण ठेवूया. बघा, आपण आता 3 मिनिट हे बघितलं, आता झालेलं आहे हे. गॅस कमीच आहे. याला आपण वरून आता तेल लावून घेऊया आणि उलथून घेऊया. बघा, छान झालेलं आहे. आणि आता वरच्या बाजूनी पण तेल लावते मी याला थोडं आणि 3 मिनिट झाकण न ठेवता होऊ देते. बघा, आता मी सांगते तुम्हाला कसं. बघा, छान झाला आता हा पण टोमॅटो आमलेट. आता आपण थाळीमध्ये काढून घेऊया.
हा थोडा अलगद काढावा लागेल आपल्याला, थोडा जाड असतो टोमॅटो आम्लेट. बघा किती सुंदर झाले दोन्ही पण. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, झालं आपलं झक्कास सुंदर दिसणारं आणि चवीला एकदम रुचकर असणारं टोमॅटो आम्लेट तयार. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून ही संपूर्ण रेसिपी बघा आणि एकदा अवश्य करून बघा आणि मला कॉमेंट्सद्वारे सांगा तुमचं टोमॅटो आम्लेट कसं झालं ते. आणि तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा आणि बेसन घेतलं तरी चालेल. खूप छान कुरकुरीत आणि चांगले होतात टोमॅटो आम्लेट. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.